हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणीनं व्हिडिओ काय काढला नाही सकाळपासून. तुम्हाला सांगते, सकाळी झोपली आणि आता थोडं बाहेर गेली होती. कारण की काय झालंय माहिती आहे का, कालचा तमाशा तर तुम्ही बघितलेलाच आहे, बरोबर आहे का नाही? कालचा तमाशा बघितला, त्या तमाशामध्ये आहे ना माझं भरपूर नुकसान झालेलं आहे. माझा मोबाईल फुटला. एकतर 6 वर्ष झालं मी मोबाईल घेतलेला आहे हो. आणि ते म्हणतात ना, आपल्या गरीब लायकीतून मी वापरायचा प्रयत्न करते, कारण की आपण काय जहागीरदार नाही, जहागीरदाराची आपली अवलाद नाही. नवरा माझा गरीब, मी माझी मी गरीब, आम्ही करतो तवा खातो. इकडे उजळीला येते जरा. तर काल माझं भरपूर नुकसान झालेलं आहे, भरपूर म्हणजे भरपूर. माझा मोबाईल बी पूर्ण फुटलेला आहे. माझा ह्यो मोबाईल आहे ना, हे पूर्ण फुटला. आणि इकडे इकडे आहे ना, हे सगळं माझ्या डोक्यात मार लागलेला आहे, हे सुजलंय पूर्ण हो का. तर बऱ्याच भावा बहिणींचं मला म्हणणं होतं की लाईव्हला पण म्हणतात, कमेंटमधून बी काय माझ्या भावा बहिणीचं म्हणणं आहे की योगिता पोलीस स्टेशनला गेली होती तू, काय झालं काय झालं जे तुम्ही मला विचारताना. तर भावा बहिणीनं मी काल पोलीस स्टेशनला गेली, कारण की कसं असतं माहिती आहे का, जवळ माणसाला सहन होत आहे ना तवर माणूस सहन करतं. आणि त्या सहनशक्तीची लिमिट जर पार झाली ना तर जी पाऊल आपल्याला उचलायचा नसतो ती उचलायला आपण मजबूर होतो, बरोबर आहे का नाही? ही पाऊल, हा मी म्हणते ही घरगुती मॅटर आहे. परत तुम्हाला सांगते की ही पाऊल उचलणं कुठेतरी चुकीचं असेल, पण जर अत्याचार होत असेल ना तर ही पाऊल उचलायला पण पाहिजे. तेच मी काल केलं. तर भाऊ बहिणीने मी काल पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ना माझ्या अगोदर पण केस नोंदवणी चालू होती, कारण की प्रत्येकाचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतं, तर ज्या त्याच्या प्रॉब्लेमने जिथे पोलीस स्टेशनला आलेलं असतं. आणि ह्या जिंदगीत माझं आहे ना पोलीस स्टेशनचा आपण काय कधी कोणा कारवाई केल्या नाही त्या किंवा काहीच केलं नाही, केस केली नाही, काय नाही. त्यामुळे ह्याचा काय आपल्याला एवढा अनुभव नाही पोलीस स्टेशनचा. ह्याचा झालं तरी दवाखान्यात बी मी आता ही करते जाते. तर काल पोलीस स्टेशनला गेली, माझ्या अगोदर तिथं केस नोंदवणी चालली होती, त्यामुळं मग आवेन मी बाहेर बसलो. बाहेर बसल्यानंतर ना तिथं मी लाईव्ह पण घेतलं होतं, पण त्या लाईव्हला आहे ना मला एवढी चक्कर येत होती ना, मला बेमाप चक्कर येत होती, त्यामुळं मी बसली होती. बसली मग आव्यानाच व्हिडिओवर बोलला तुमच्याबरोबर की इकडनं सगळं माझं असं दुखतंय, असं मार लागलेला आहे मला इथं. माझ्या असं चावायचं म्हणलं ना दाडानी तरी पण मला दुखतंय ती. तर आता आवी रात्री पण वाजवायला गेला होता, मी तुम्हाला दाखवलं होतं आवी वाजवायला गेलेला. आवी वाजवायला गेला आणि आज सकाळपासून पण तो काय घरी नाही आला. तिथं कार्यक्रम आहे कशाचा तरी, म्हणजे जिथं वाजवायला गेला ना त्याचा कार्यक्रम आहे. तर मग मी सकाळी काय केलं, वांग केलं, भात केलं आणि वांग भात खाल्लं, कारण की मला चावायला लागलं तरी मला त्रास होतो इथं, कारण की मार इथं माझ्या लागलेला आहे. इथं असं हे केलेलं होतं ना ते पूर्ण माझं सुजलेलं आहे, तुम्हाला दिसतं.
अशा गोष्टी झाल्या आहेत. त्यात भावा बहिणीनं माझ्या नवऱ्याचा बी मला फोन आला होता बरं का, कारण की तमाशा त्यांनी पण बघितलेलाच असेल, त्यात काही वादिवाद नाही. तमाशा जर वेळेस का होईना आमच्या घरात तमाशा होत असतो आणि त्या तमाशात विनाकारण तुम्हाला सांगते माझं काय कारण नसताना आहे ना बिना बिगर कामाचं आहे ना मला वाढल्या जातं आणि मला टॉर्चर केल्या जाते, कारण की मी कुठल्या चुकीत नसती आणि माझा ह्या भांडणाविषयी आहे ना माझा कुठल्याच लांब लांब तक माझा काही सुद्धा विषय नव्हता, तिथं भांडणाचा काही सुद्धा विषय नव्हता. पण आहे ना विनाकारण माझ्यावर ब्लेम केलं आणि मला टॉर्चर करण्यात आलं आणि मला हानमार पण झाली ह्याच्यात. आणि तुम्हाला सांगते जेवढं मी केलं ना म्हणजे जेवढं मी रागवायचं का मी शिव्या दिली या परत तुम्हाला सांगते मी असं केलं ते भिंतीला डोक्याला टाकलं तेवढंच दाखवण्यात आलं, तेवढंच दाखवण्यात आलं. पण मला जे काय काय केलं, मला किती गलिच्छ भाषेमध्ये हे काय गलिच्छ भाषेमध्ये मला भाषा वापरली, हे केलं, हे नाही दाखवलं. पण असं त्याच्याला ज्या असू ज्या त्याची आणि जी मी कालचा जी पाऊल उचलला होता ना हे मला पाऊल उचलायचा नव्हता बरं का, पण मला हे न इलाजाने पाऊल उचलावं लागला, कारण की एकच असं झालं. शेवटी माझी आई तर तुम्हाला सांगते गेली देवा घरी गेली, स्वर्गीय सोन्याची झाली, बरोबर आहे का नाही? तर काय गोष्टी तिच्याबरोबर अशाच गोष्टी काय गोष्टी घडायच्या. आणि तुम्ही मी सांगण्याच्या ऐवजी आहे ना तिचा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पण बनवायची ती आणि व्हिडिओ तिनं बनवलेला आहे आणि तुम्ही बघितलेलं पण आहे ते व्हिडिओ. आणि मग सहन करण्याची काहीतरी क्षमता असते, ताकद असते. प्रत्येक वेळेस प्रत्येक माणूस गप्प बसू शकत नाही, जिने जन्म दिला ना ती सहन करू शकते. पण पाठी उपाय देत आलेलं किंवा पाठी उपाय द्यायच्या आधी जी जन्मलेले आहेत ना रक्तमासाची नाशी जेवढं नाती जेवढी सहन होतं ना, क्षमता असते ना जेवढी सहन करण्याची तेवढे माणूस ती सहन करू शकतो. आणि मला बी जवळ सहन होतं ना तेव्हा मी सहन केलं. पण आता काल मग पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ना माझी NC नोंदवली, NC नोंदवल्यानंतर ना बोलावणं केलं. मी पण तिथंच होती कारण मी दवाखान्यात गेलते, मला डॉक्टरने 3 दिवस ॲडमिट व्हायला सांगितलेलं होतं. आता माझ्या मेंदूवरती ताण आलेला आहे, मला मेंदूच्या गोळ्या चालू आहेत, हे काय लोकांना खरं वाटत नाही, म्हणतात की नाटक करते नाटक करते. पण माझ्या फाईल माझं रिपोर्ट मी नाही बोलत, माझं रिपोर्ट बोलतात. माझी फाईल भली धाडगी मोठी माझ्याकडे फाईल आहे माझी. माझ्या आई वारल्यानंतर ना <laughs> आता तुम्हाला सांगते, मला असं बी म्हणण्यात आलं की ईडी झाली, मी ईडी झाली असं मला म्हणण्यात आलं. पण मी ईडी माझ्या आईसाठी झाली. माझी आई मेली, आई मला सोडून गेली, मला नाही तर जेवढं तिने जन्म दिलेला जेवढी लेकरं आहेत ना त्यांना सगळ्यांना ती सोडून गेली. आणि कुणाला कितपर्यंत टेन्शन घ्यायचं होतं ना ज्या त्याच्या पद्धतीने ज्या त्याला टेन्शन घेतलं, आणि मला जितकं टेन्शन आलं ना तितकं मी घेतलं. मी ह्या टेन्शनमध्ये गेली होती, अक्षरशः मी मरणाच्या दारात गेली होती, इथपर्यंत माझं टेन्शन गेलेलं होतं भावा बहिणींनो. आणि ही तुम्ही सुद्धा बघितलंय बऱ्याचदा तुम्हाला सांगते, माझं व्हिडिओ पण होतं, माझं श्वास बंद पडायचा.
माझा ज्यावेळेस श्वास बंद पडायचा का नाही, तिथं सुद्धा म्हणले गेलं की नाटक करते, नाटक करते, नाटक करते. मग मेल्यावरच काय लोकांना तिथं खरं वाटलं असतं. माझा अक्षरशः श्वास बंद पडायचा. निम्या निम्या रात्रीला तिथं माझ्या नवऱ्याने ह्यांनी सुद्धा मला दवाखान्यात पळावलं. आणि मला अक्षरशः आहे ना मोठं हॉस्पिटल बारामतीचं ओबळे हॉस्पिटल म्हणून आहे बघा, त्या हॉस्पिटलमध्ये मला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर ना मी तिथं नाही म्हटलं तर 6-7 दिवस मी तिथे ॲडमिट होती, पण मला कोणी डुकून सुद्धा बघायला नाही आलं. आणि दुसरं कुणाचं काय झालं का नाही, आपला जीव तुटतो. ती म्हणतात ना विडी माया असते आपली, ती विडी मायाच्या ह्या नाही ना आपण जातो, पण त्याची जाण ठेवत नाही ती लोक. आणि लोक अजून म्हणतात की कुणी काय केले आमच्यासाठी, कुणी काय केले, पण ते केलेलं आहे ना विसरून जातात, ती केलेलं विसरून जातात. आणि त्या दिवशी सुद्धा मी अनुभव घेतलेला होता की मला कोण आलं बघायला आणि कोण नाही, फक्त पैशापुरतं जवळ करायचं. आणि जाऊ दे आता पैसे गेले गेले बरं का, ते म्हणतात नाही ववाळणी ववाळणी दिली म्हणून मी सोडून दिलं पैसे, कारण की दुसऱ्याचं पैसे खाणाऱ्याचं कधी चांगलं होत नसतं. जो माणूस दुसऱ्याचा पैसा खातो ना त्याचं कधीच चांगलं होत नसतं. आता मी काय श्राप देणार नाही किंवा काहीच नाही, पण मी एवढं सांगते की ज्याचं माझं आहे ना कष्टाचं ह्याचं होतं, कुठे युट्यूबचं पेमेंट आलेलं, कुठे ह्याचं त्याचं असू द्या जाऊ द्या, गेलं गेलं माझं गेलं, आता काय करायचं. ते म्हणतात ना आपल्याला अक्कल नव्हती, आता इथून पुढं आपण अक्कल विकत घ्यायची. आणि कुणाला किती द्यायचं, कुणाला किती सपोर्ट करायचा, कुणाला किती सपोर्ट नाही ना करायचं, हे आपल्या हातात. आपल्या डोळ्यासमोर जरी आता काय होत असेल ना आपल्या डोळ्यासमोर, तरीही कानाला खडा लावायचा, कानाला खडा लावायचा आणि गप्प बसायचं. राहिला विषय माझ्या माहेरी यायचा, माझ्या भरपूर भाऊ बहिणींचं कुणी चांगल्या पद्धतीने सांगताय, कुणी वाईट पद्धतीने सांगताय. बऱ्याच लोकांचं असं बी म्हणणं आहे की मी माहेरला काय येते. तर भाऊ बहिणींनो, आई बाप मिली, काही जे भाऊ बहीण म्हणतात ना, आई बाप मेल्यानंतर ना आपलं माहेर संपलं, तर ज्याला संपवायचं त्याला संपवायचं. मी कुणाच्या बापाला भिवून मी माझं माहेरला येणं थांबवणार नाही. माझ्या आईचं घर आहे, माझ्या बापाचं घर आहे, त्यांनी 4 लेकराला जन्म दिलेला आहे. जेवढा अधिकार मुलांचा असतो ना तेवढाच अधिकार मुलींचा सुद्धा असतो. ती हक्काने येऊन आपल्या आईबापाच्या घरी राहू शकते. हा, आता मी येण्याने जर कुणाला अडचण होत असेल ना तर ती प्रॉब्लेम त्यांचा आला, माझा नाही. बरोबर आहे का नाही? माझ्या येण्यानं जर कुणाला अडचण होत असेल तर त्या प्रॉब्लेम त्यांचा आहे, प्रॉब्लेम तो माझा नाही. मी माझ्या आईचं घर आहे, हक्काचं घर आहे, माझा एक बिगर लग्नाचा भाव आहे, हाताने करून खातो, त्याला अजून स्वयंपाक पाणी येत नाही, त्याला चहा काढवायला येत नाही, ती उपाशी पोटी मरत होता. मी शाळेत जात, आपल्या शाळेतच म्हणते मी दवाखान्यात न इकडे आलेले आहे.
का आलेले तर माझ्या नवरा सुद्धा काय म्हणला की योगिता तुला असं त्रास होतो तर जा म्हणला, 10-12 दिवस राहा आणि आवी जर इकडे आला तर आवीला घेऊन ये. ह्या दृष्टिकोनातून मी इथं आलेली होती. आणि राहिला विषय जी मला भाऊ बहीण म्हणतात का नाही तू इथं आली नवरा सोडून आले, नवरा सोडून आले, तर त्यांना मी सांगितलं होतं की हो मी नवरा सोडून आलेले आहे, पण नवऱ्यानं मला सोडलं नाही किंवा मी नवऱ्याला सोडलेलं नाही. मी तर माझ्या नवऱ्याच्या घरी जाईन अथवा नाही जाईन ही पुढचा प्रश्न आला, पण मला माझ्या आईबापाच्या घरी यायला आहे का ना कुठलाच मायकलला लाडू शकत नाही आणि नाही मी कुणाला भिवू शकत. माझी लढाई आहे ना मी लढू शकते, कारण की मी आईसाठी आहे ना, आईसाठी मी भरपूर असं सहन केलेलं आहे, भरपूर असं गप केलेलं आहे. तिनं सुद्धा सहन, ती गेली पण तिनं सहन करून गेली, कारण की तिनं कुठलाही पाऊल उचललेला नव्हता. आणि जी तिला वेदना होत होत्या ना, तिला जी वेदना होत होत्या ना ती सांगत होती काय होतं काय नाही होत, ही होतं ती होतं, सगळ्या गोष्टी हे झालेल्या आहेत त्या. आणि त्याच गोष्टी जर आपल्याबरोबर घडत असेल ना तर आपण शांत बसू शकत नाही किंवा गप बसू शकत नाही. असंच तर असलं त्याला शेवटी कसं आहे माहिती आहे, कर्मा हिथंच हिथंच पाप करायचं आणि हिथंच पाप फेडायचं असं म्हणणं आहे. आता कुठं गड्याकड लावलं, बावाकड लावलं, झवायला लावलं, गडी घेऊन लावलं, धंद्यावर बसावलं, भरपूर काय गोष्टी झाल्या. पण असू द्या चला, कुणी बोलला ना आपण तसं होत नसतो, बरोबर आहे का नाही? ते म्हणतात ना समोरचा माणूस किती चुकीचा असून जे समोरचा माणूस तसा असतो ना ते दुसरं त्याला वाटतं की दुसरी बी तशीच आहे, दुसरी बी तशीच आहे ते असं त्या व्यक्तींना वाटतं. त्यामुळे शेवटी कसं आहे भाऊ बहिणींनो, राहिला विषय माझ्या माहेरचा यायचा किंवा न यायचा, तर मी माझ्या माहेरला येणार जाणार. कशासाठी येणार? जर आवीचं रांकीला लागत नाही तर मी येणार जाणार. हां, राहिला विषय माझा कुठला कुठं माझ्या कुठला कुठं खुन्नस काढला हे पण तुम्हाला सांगते. त्या दिवशी आवीला आम्ही मुलगी बघायला गेलो होतो लग्नासाठी, आणि माहिती माझी चुलती मी आणि आव्या गेलो होतो. हे पूनम ताईला माहिती होतं आम्ही जाणार आहे म्हणून, आणि घरातल्या पण काय मेंबरांना माहिती होतं काय मेंबरांना माहित नव्हतं. पण काय मेंबरांना माहिती नव्हतं ना, जी काय मेंबरांना माहिती होतं ना त्या मेंबरांनी त्या मेंबरांना सांगितलं आणि त्या मेंबरांनी माझ्यावर राग धरला त्या गोष्टीचा. तर असं भावा बहिणींनो, आवीला तर एकटं ठेवणं योग्य आहे का? त्याला किती दिवस असं ठेवायचं? त्याच्या जीवनाचं नको का बघायला? त्याला बी भविष्यात आता त्याला म्हणतात की त्याचं लग्न करून दिलेलं, ज्यांनी जमावलं होतं त्यांचं म्हणणं आहे की त्या पुरीचं लग्न झालेलं आहे, त्याच्या आईबापाने लग्न करून दिलेलं आहे, तिच्या आईबापाने तिला पुण्याला दिलेले आहे. मग आता ती लग्न करून सुखी राहिलेली म्हणजे ह्याला असं ठेवायचं का? ह्याच्या तुकडा पाण्याची काय सोय नको का?
ह्याच्या बी पोटा पाण्याची काहीतरी सोय पाहिजे ना. आणि आता महाग मोहरं बघणार कोणच नाही, नाही राहिला आई, नाही राहिली बाप, दिवसा नाही आई, रातचा नाही बाप. आता हे आपल्यालाच बघावं लागणार आहे ना. ते पोरगा हाताने इथं करून खात होतं, त्याला भात काचा खात होतं, त्याला कालवण करायचं कसं माहीत नाही, काय नाही काय नाही. माझ्याकडे ये म्हणला तर म्हणला की आका मला इथं गाडीचा हप्ता फेडायचा, ते मला इथं काम आहे, मला काही तिकडचं काम होत नाही म्हणून मी इथं राहिले. तुमचं दाजी म्हणलं की योगिता जा राहा थोड्या दिवस, आवीचा म्हणजे आवीचा गाडीचा हप्ता भरोसो परत तिथं राहा म्हणला, आवी कामाला जाईल तू देशील म्हणला त्याला डबा करून. आणि म्हणला परत आवी जर आला तर तू आवीला घेऊन इकडं ये. आणि आता मला 21 तारखेला तर दवाखान्यात जायचंच होतं, पण ही विषय जे झाला ना, ही कालचा जे विषय झाला ना, कालचा विषय माझा दूर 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 आणि लांब लांब माझा काहीच प्रश्न नव्हता, यात काहीच विषय नव्हता. आणि दाखवलं जेवढं गेलं, जेवढं मी बोलली ना एवढं दाखवलं गेलेलं आहे. राहिला विषय मी व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकला, 10 सेकंदाचा व्हिडिओ, भरपूर व्हिडिओ आहेत माझ्याकडं, व्हिडिओ माझ्याकडे भरपूर आहेत आईचं, नाही असं पण नाही. पण त्यात विषय काय आहे माहिती आहे का, माझे जे काय भाऊ बहीण आहेत का नाही त्यांचं बी म्हणणं आहे की योगिता तू काय व्हिडिओ आईचं टाकू नको, त्रास होतोय आम्हाला, त्यामुळे मी व्हिडिओ काय टाकणार नाही. दुसरी गोष्ट पुनम ताईचं बी काय म्हणणं आहे की तू काय व्हिडिओ टाकू नको, माझ्या डोक्यावर परिणाम होतोय. आता माझ्या डोक्यावर परिणाम झाला, मला आहे त्या गोळ्या चालू, तिच्या डोक्यावर परिणाम कशाला करायचा आहे, म्हणून मी काय ती व्हिडिओ टाकू शकत नाही. आणि शेवटी काय आहे माहिती आहे का, मेलेल्या माणसाचं कशाला व्हिडिओ टाकायचे ते, असं बी काय जणांचं म्हणणं आहे, तर त्यामुळं काय मी व्हिडिओ टाकू शकत नाही. पण आहे तर माझ्याकडं जी अशी मनातून तुटत होती, काळजापासून जी तिला त्रास होणारा होता तो अनुभवलाय, बघितलाय, हात जोडताना बघितलंय, त्यामुळं आहे ना सगळ्या गोष्टी डोक्यात आहेत. कोणी विसरत नसतं. आई मेली म्हणून काय तिच्या आठवणी मेलेल्या नाही त्या, तिच्यावर काय घडलं काय नाही घडलं ही मेलेलं नाही, ती जिवंत आहे आपल्यात आणि बघितलेलं आहेच डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी. आता ह्यात मला कुणाला किती चुकीचं ठरवायचंय, कुणाला किती बरोबर ठरवायचंय आणि माझ्याविषयी कुणाला काय बोलायचं ह्याला प्रति उत्तर द्यायला मी तयार आहे आणि मी देणार. तर असू द्या, चला भाऊ बहिणींनो घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. वांग भाजी खाल्ला, गोळ्या खाल्ल्या आणि तुम्हाला सांगते थोडंसं बाहेर गेली होती, म्हणजे थोडंसं आज आवी पण घरी नाही, आवी आज म्हणजे सकाळीच गेलाय, सकाळी किती 7, 7:30 वाजता गेलाय तो हलगे वाजवायला. रात्री पण तो हलगे वाजवायला गेला होता. जाता ज्याला जिकडं त्याला जिकडं काम भेटेल ना तिकडं तो आव्या कामाला जातो. काम लागलं कामाला, काल पण कामालाच गेला होता. कामावर तो दुपारी आला की म्हणला की काय झालंय काय नाही, ही सगळं माझं हे सगळं सुजलंय माझं हे हात बघा.
भरपूर असा हात सुजलाय. त्रास होणारा मला होतोय, पण आता कसं आहे माहिती का, बोलून काहीच उपयोग नाही ह्याच्यात. त्रास होणारा मला होतोय, इकडं त्रास होतोय, ही सगळं माझं सुजलेलं आहे बघा. बोलाय भरपूर काय मी बोलू शकते, पण आता बोलून काय होईल माहितीये का, वाद वाढल आणि या वादात कोणतरी बसायचं. त्यामुळं आहे ना आता आपली बत्तीशी बंद करायची. फक्त आपल्या चपलीपाशी सुद्धा माणूस उभा करायचा नाही, एवढं आता लक्षात घेणार आहे. कारण की आता आई नाही बाप नाही, कुणामुळं माघार घ्यायची नाही. आपल्या चपलीपाशी सुद्धा उभा करायचा नाही, कारण का आपल्याच खाते ती आणि आपल्यावर उलट्या टांगड्या करून मुतते ती. कुत्रं कसं मुततं उलटे टांगडे, म्हणजे ज्या दारात भाकरीचा तुकडा खातं ना त्याच दारात येऊन उलटी कुत्रा आहे ना उलटी टांगडी करून मुततं. अशा गोष्टी आपल्यावर घडलेल्या आहेत. त्यामुळं कुणाला पैसा पाणी द्यायचा नाही, कुणाला जवळ करायचं नाही. आणि आपल्या डोळ्यासमोर कुणावर जर काय होत असेल अत्याचार, त्याच्यावर बी आपण काय बोलायचं नाही. कारण की आपण जातो समोरच्याचं भलं करायला, पण ते समोरचं काय म्हणतं माहितीये का, माझं वाईटच करते ते हे. त्यामुळे त्या समोरच्याचं भलं बी करायचं नाही आणि वाईट बी करायचं नाही. ज्या त्याच्या लाईफमध्ये ज्या त्याला सोडून द्यायचं, कोणी जगू नाहीतर मरू द्या त्याने. बरोबर आहे का नाही भाऊ बहिणी?